जळगाव जिल्हा बँकेच्या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना ही विनंती आहे की गेल्या पन्नास वर्षापासून जे व्यवहार शेतकऱ्यांचे जिल्हा बँकेमध्ये चाललेले होते की गाव हे माझ्या मतदारसंघात आहे पण त्याची जमीन ही दुसऱ्या जिल्ह्यात आहे, आता हे पन्नास वर्षापासून चालत आलेलं असताना अचानक जिल्हा बँकांनी ह्या वर्षापासून गाव ह्या मतदार जिल्ह्यात आहे पण जमीन त्या जिल्ह्यात असल्या कारणाने नाबार्ड आणि आरबीआयचं नाव दाखवून ह्या वर्षापासून त्यांनी शेतकऱ्यांना कर्ज वाटप बंद केलं. दुसरा एक प्रश्न माझा मंत्री महोदय आपल्याला आहे की आतापर्यंत जरी सोसायटी अनिष्ट तफावत मध्ये असेल तरी सोसायटीच्या माध्यमातूनच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज वाटप व्हायचं, परंतु ह्या वर्षापासून जिल्हा बँकेने असा निर्णय घेतला की थेट शेतकऱ्यांना कर्ज द्यायचं. मग अध्यक्ष महोदय, तिथं असलेला जो सचिव आहे की ज्याचं जाय वर्गणीच्या माध्यमातून पेमेंट होतं, याला आता जाय वर्गणी सुद्धा मिळायला तयार नाही. मग त्या सचिवांचं पेमेंट आपण करणार आहात का? जर का आपण हद्दवाढ जी आहे, हद्द जी तिकडच्या बाजूची आहे, मग आपल्याला एक निर्णय, मग पन्नास वर्ष आपण चूक केलेली आहे का? आता आपण तो निर्णय या ठिकाणी घेणार का? नाही तर मग आम्हाला सांगा की.